लोहा शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, अजित पवारांचे आश्वासन. नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची लोहा येथील शिष्टमंडळाने पुण्यात सदिच्छा भेट घेतली. लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही भेट पार पडली. यावेळी लोहा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी आणि विविध प्रलंबित योजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या भेटीदरम्यान नवनिर्वाचित लोहा नगराध्यक्ष शरद पाटील पवार, तालुका अध्यक्ष मनोहर पाटील भोसीकर, नगरसेवक करीम शेखा आणि भास्कर पवार यांसह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या भेटीदरम्यान शिष्टमंडळाने लोहा शहरातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा आणि शहराच्या सौंदर्यीकरणासाठी विशेष निधीची मागणी केली. लोहा शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत, अशी विनंती पदाधिकाऱ्यांनी अजित पवार यांना केली. शिष्टमंडळाशी चर्चा करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. लोहा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरी सुविधांसाठी शासन स्तरावरून आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला जाईल. विकासात कोणतीही कसर सोडली जाणार नाही, असा शब्द त्यांनी यावेळी अजित पवार यांनी दिला. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या ग्रेट भेटीमुळे लोहा कंधारच्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या या शिष्टमंडळाने घेतलेल्या भेटीमुळे आगामी काळात शहरात मोठी विकासकामे मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. A one twenty four seven news live साठी मुख्य संपादक शुद्धोधन ढवळे.